नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
सर, आता राज्यामध्ये हवामान अंदाज कसा राहील बरं?
अ, वातावरण हे सध्याच्या काळामध्ये थंडीचं आहे, आपण पाहतोय सर्वजण.
हं.
आणि थंडी ही जवळपास एकोणीस तारखेपर्यंत मागील दिलेल्या अपडेटनुसार कायम आहे. वीस पासून थंडीमध्ये थोडा बदल होईल, दिवसाच्या टेम्परेचरमध्ये वाढ होईल आणि एकवीस तारखेपासून वीस एकवीस पासून थंडीमध्ये एक नॉर्मली थंडी राहील.
हं. हं.
त्यामुळे राज्यामध्ये येणाऱ्या काळात जो पाऊस येऊ घातलेला आहे, इतर भागामध्ये अ, शेतकऱ्यांना गारपीट वगैरे जे काही गोष्टी सांगितल्या जात आहेत, त्या अशा गोष्टी काही घडणार नाहीत. पाऊसही मोजका आहे, जास्त काही मोठी कंडिशन नाही आहे.
हं.
हलक्या सरी व्यतिरिक्त तेही किरकोळ ठिकाणी हे वातावरण आहे, त्यामुळे घाबरण्यासारखं आणि सिस्टममध्ये मोठा बदल नाही आहे.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना बिलकुल घाबरायचं नाही. कुठेच असा मोठा पाऊस नाही की ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होईल किंवा गारपीट होईल किंवा अवकाळी पाडा पाऊस करेल असं काही नाही. विजांचा धोका वगैरे याच्यामध्ये बिलकुल काही नाही आहे.
हं.
हं. आणि थंडी थंडी ही जवळपास पुढील आठवड्यामध्ये नॉर्मल होऊन जाईल.
तरी सर.
थंडीमुळे बरेचसे पिकं अ, पेरणीचे चालू आहेत. त्यामुळे उदाहरणार्थ भुईमुग असेल, काही शेतकरी ज्वारीसुद्धा पेरतात ह्या दिवसामध्ये, त्यांचं पण पीक उगवण्यामध्ये अ, अडथळे निर्माण होतात. तर ते अडथळे देखील पुढील आठवड्यामध्ये नॉर्मल होतील, ते निघून जातील.
हां. हं.
आणि पाऊस येणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे, या संद या भ्रमात राहू नका. ज्यांचं पाणी देण्याचं काम चालू आहे त्यांनी निरंतर चालू ठेवा. ज्यांना आवश्यकता असेल तर पाणी देऊ शकता, ज्यांना आवश्यकता नाही तर पाणी देऊ नका.
हं.
आणि विशेष म्हणजे यामध्ये धुई धुकं हे राहील, तेही कमीच राहील. त्यामुळे अ, जे काही औषधाचा भडीमार सांगतायत, औषधं वापरा वगैरे वापरा, याचीही जास्त काही गरज पडणार नाहीये. त्यामुळे नक्की काळजी करू नका. आणि अठ्ठावीस एकोणतीस तारखेपासून वातावरण हे पुन्हा एकदा बिघडणार आहे.
हं.
त्याची अपडेट आपण आज संध्याकाळी लाईव्हमध्ये देऊन टाकूयात.
हं, हं.
हं.
चालतंय सर, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल.
नक्कीच.